लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या चार जुलैच्या भागामध्ये सगळे चांदेकर ब्रेकफास्टसाठी बसलेले असतात आणि आबा आता अद्वैतकडून आपल्या पेढीचे अपडेट्स घेत असतात. आबा सांगत असतात, काय रे अद्वैत, म्हणजे ना तू जे कलेक्शन केलं होतं, स्वामीनाथनला दिलं होतंस, त्यांना आवडलं का ते? यावरती अद्वैत म्हणतो, आबा खरं सांगू का तर स्वामीनाथन त्यानं डिझाईनने खूपच प्रभावित झालेले आहेत, त्यांना त्या डिझाईन खूप आवडल्या. आबा म्हणतात, नाही नाही, डिझाईन तर अप्रतिम होत्या, पण त्या डिझाईनचे जे दागिने बनवले ते कसे झाले? यावरती अद्वैत म्हणतो, खूपच छान दागिने झाले आणि ना स्वामीनाथननी एक लोकल सर्वे पण घेतला, म्हणजे जे दागिने ज्या लोकांनी नेले ना त्यांचा सर्वे घेतला तर लोकांना दागिने अप्रतिम म्हणजे खूपच आवडले. आबा म्हणतात, आवडण्यासारख्याच डिझाईन होत्या आणि कारागिरांनी बनवलेले सुद्धा छान. खरं सांगू का तर ना आधुनिकता आणि पारंपरिक या सगळ्याचा मेळ घालून ते दागिने बनवलेत. दागिने तर सुपरहिट होणारच होते. आणि त्यावरती अद्वैत म्हणतो, हो आबा, आणि आज ना स्वामीनाथन येणार आहेत पुढची ऑर्डर घेण्यासाठी आपल्याकडून. आता स्वामीनाथन येणार आहेत म्हटल्यावरती इकडे आता नयनाचे डोळे विस्फारतात. काहीही करून आज मला स्वामीनाथनला भेटायलाच पाहिजे, माझ्या मॉडेलिंगच्या बद्दल मला त्यांना विचारायलाच पाहिजे आणि त्यासाठी राहुल सोबत मला बोलायला पाहिजे, राहुल सोबत बोलून मला ऑफिसमध्ये जाण्याची वेळ ठरवायला पाहिजे. तोपर्यंत अद्वैत सांगत असतो, आबा तुम्ही काही काळजी करू नका, मी सगळं नीट हँडल करेन. आबा म्हणतात, कसं आहे ना, सरोज पण सध्या बाहेर गेलेली आहे, त्यामुळे तुला दोन्ही प्रकारचे अकाउंट बघायला लागत असतील ना. यावरती अद्वैत म्हणतो, हो आबा, तशी माझी थोडीशी कसरत होते खरी, पण तुम्ही काळजी करू नका, मी सगळं व्यवस्थित मॅनेज करतोय. आबा म्हणतात, हो हो, तू मॅनेज करशील याच्यावरती माझा पूर्णपणे विश्वास आहे, पण या स्वामीनाथनच्या ऑर्डरमध्ये कोणत्याही प्रकारची हयगय व्हायला नको, कळतंय का? म्हणजे आपलं एका ठिकाणी लक्ष असेल तर दुसऱ्या ठिकाणी दुर्लक्ष होता कामा नये. अद्वैत म्हणतो, नाही आबा, त्याची काळजी तुम्ही करू नका, मी सगळ्या पद्धती व्यवस्थित हँडल करतोय. आबा म्हणतात, माझा तुझ्यावरती शंभर टक्के पूर्णपणे विश्वास आहे. असं म्हणत आता मात्र स्वामीनाथन येणार, त्यांच्या डिझाईन बद्दल किंवा पेढीच्या बाकीच्या अपडेट्स ज्या वेळेला आबा अद्वैतकडून घेत असतात त्याच वेळेला नेमकी आता त्यांच्या फॅमिली डॉक्टरची एंट्री होते. फॅमिली डॉक्टरला अचानक बघून बाकी सगळ्यांना जरी धक्का बसला असला तरी अद्वैत मात्र म्हणतो, या डॉक्टर या. आबा म्हणतात, तुम्ही डॉक्टर साहेब तुम्ही अचानकपणे? यावरती अद्वैत म्हणतो, काही नाही आबा, मी ऍक्च्युली त्यांना बोलवलेलं आहे. आबा म्हणतात, काय रे अद्वैत, तू यांना बोलवलंस, काही प्रॉब्लेम आहे का? अरे आम्हाला काही बोललाच नाहीस तू. त्यावरती अद्वैत म्हणतो, नाही आबा, तसं फारसं काही प्रॉब्लेम नाहीये, रुटीन चेकअपच आहे म्हणून मी बोलवलं, मला क्लिनिकला जायला त्यांच्याकडे वेळ नव्हता ना, म्हणून मी डॉक्टर साहेबांनाच घरी बोलवलं.
कला हे सगळं बघते आणि अरे बापरे, याला काही प्रॉब्लेम झाला असेल का, म्हणजे हा ह्याचा प्रॉब्लेम कधी कोणाला काही सांगत नाहीये आणि डायरेक्ट डॉक्टरांना बोलवलंय म्हणजे नक्कीच याला काहीतरी प्रॉब्लेम असेल, पण हा बोलला सुद्धा नाही असं म्हणत कलाला चिंता वाटते. आणि कलालाच काय, आबांना, रजनीला सगळ्यांना चिंता वाटते अद्वैतने डॉक्टरला का बोलवलंय आणि त्यात काही सांगायला पण तयार नाहीये तो. मग मात्र अद्वैत म्हणतो डॉक्टर साहेब आपण आपल्या रूममध्ये जाऊया आणि रूममध्ये जाऊन चेकअप करूया. आबा म्हणतात अद्वैत अरे बोल की काय प्रॉब्लेम आहे का? अद्वैत म्हणतो आबा तुम्ही काहीही काळजी करू नका, सगळं काही ठीक आहे, चला डॉक्टर साहेब. असं म्हणत कुणालाही काहीही न सांगता अद्वैत डॉक्टरांना घेऊन आपल्या रूममध्ये चाललेला असतो. आता मात्र अद्वैतवरती गेल्यावरती कलासकट सगळ्यांनाच खाली काळजी वाटते आणि आता आबा म्हणतात काय करायचं हे अद्वैतचं, कामाचा लोड इतका आहे आणि त्यात सरोज पण घरी नाहीये. सरोज घरी नसल्यामुळे मात्र आता त्याच्याकडे लक्ष पण ठेवायला कोण नाहीये, जाणून पण घ्यायला कोण नाहीये की त्याला काय झालंय, त्यांनी का बोलवलं डॉक्टरांना असं म्हणत आबा चिंतित असताना इकडे आता कला सांगते आबा तुम्ही काहीही काळजी करू नका बरं, म्हणजे मी वरती जाते, काय तो डॉक्टरांशी बोलतोय, कशासाठी डॉक्टरांना बोलवलंय हे सगळं मी काढून घेते आणि मी येऊन तुम्हाला सांगते, तुम्ही काहीही टेन्शन घेऊ नका असं म्हणत कला आता अद्वैतच्या रूममध्ये म्हणजे आपल्या रूममध्ये डॉक्टर नक्की काय बोलतायत हे जाणून घेण्यासाठी जाते. तोपर्यंत नैना सुद्धा हीच वेळ जाते आणि मला राहुल सोबत बोलायला पाहिजे म्हणून ताबडतोब राहुलच्या मागे येते आणि राहुलला खूण करते. राहुलला बाजूला बोलवल्यावरती राहुल म्हणतो काय ग नैना, काय झालं? नैना म्हणते मला तुझ्याशी खूप महत्वाची गोष्ट बोलायची आहे, आज स्वामीनाथन येणार आहेत ना ऑफिसमध्ये. यावरती राहुल म्हणतो त्याचं काय, तुझ्याशी काय त्याचं? यावरती आता मात्र नैना म्हणते हे बघ मला ना आज ऑफिसला यायचं आहे. यावरती राहुल म्हणतो ऑफिसला येऊन तू काय करणार आहेस? नैना म्हणते मी तुला म्हटलं ना मला ऑफिसला यायचं आहे म्हणजे यायचं आहे. राहुल म्हणतो पण काम काय तुझं? नैना सांगते मला स्वामीनाथनसोबत बोलायचं आहे, मागच्या वेळेला ते आले होते माहितीये ना, त्यावेळेला त्यांना मी माझे फोटो दिले होते मॉडेलिंगसाठी आणि त्या संदर्भात त्यांनी काय डिसाईड केलंय किंवा त्यांनीच मला मॉडेल बनवले ना, या संदर्भात मला चौकशी करायला यायचं आहे. यावरती राहुल म्हणतो नैना तुला असं का वाटतंय की तुझ्या मॉडेलिंगच्या मी विरोधात येईन म्हणून? तुझं स्वप्न आहे मॉडेलिंगचं, तू पूर्ण कर ना, तू चल माझ्यासोबत स्वामीनाथनसोबत बोल आणि जे तुझं स्वप्न आहे ते स्वप्न तू पूर्ण कर, मी तुझ्या कोणत्याही स्वप्नाच्या मध्ये येणार नाही असं म्हणत राहुल आता नैनाला मिठी मारतो आणि मनातल्या मनात विचार करतो या मूर्ख मुलीने माझ्या हातामध्ये चांगलाच आता एक दिलेला आहे पॉइंट, मी हिला या सगळ्यामध्ये कसा अडकवतो ते बघ, असा विचार करत राहुल खुश झालेला असतो.
इकडे आता काजू आपल्या कॅफेमधल्या कामावरती येते, तोपर्यंत इकडे ऑलरेडी सोहम येऊन बसलेला असतो. मग काजूचं डोकं फिरतं, हा कशाला आपल्या आधी इकडे आलाय आणि काय रे तू इकडे सकाळी सकाळी काय करतोयस? पण सोहम तिच्याकडे लक्ष न देता तिला खूप सारी बल्कमध्ये ऑर्डर देतो, जेणेकरून तिला चांगलं कमिशन मिळेल. यावरती आता इकडे काजल म्हणते, काय रे तू काय सकाळी सकाळी इथे करतोयस? यावर सोहम म्हणतो, कस्टमर आहे मी, मला ना दोन पिझ्झा, सहा कप केक, सहा लावा केक अशी खूप मोठी तो ऑर्डर देतो. त्यावरती काजल म्हणते, वेड लागलाय का, सकाळी सकाळी एक माणूस इतकं काही खातो का? यावरती सोहम म्हणतो, हे बघ मी कस्टमर आहे, मी जे काही मागितले ते तुला द्यायला पाहिजे. यावरती काजल म्हणते, एक थोबाडीत देईन, इतकी मोठी ऑर्डर घेऊन काय एकटा खाणार आहेस का? अरे वेड लागलाय का तुला? काजलला माहिती असतं की आपल्याला कमिशन मिळावं यासाठी सोहम इतकी मोठी ऑर्डर देतोय. सोहम म्हणतोय, बघा मी कस्टमर आहे, मी इतकी मोठी ऑर्डर देईन, याच्या दुप्पट ऑर्डर देईन, तुम्हाला फक्त ऑर्डर देणं हे काम आहे, तेवढं काम करा, उगाचच या सगळ्यामध्ये अडकाठी आणू नका, जा बरं, नाहीतर मी तुमची कंप्लेंट करेन मॅनेजरकडे. असं म्हणत सोहम आता काजलला धमकावतो. काजल म्हणते, मित्रा काय करतोयस, माझी मदत करण्यासाठी इतकी मोठी ऑर्डर का देतोयस? असं म्हटल्यावरती सोहम तिला समजवत असतो. तोपर्यंत अद्वैत आता डॉक्टरांना घेऊन आपल्या रूममध्ये येतो. डॉक्टर म्हणतात, बोला अद्वैत सर, काय प्रॉब्लेम काय आहे तुमचा? अद्वैत म्हणतो, डॉक्टर म्हणजे मी कसं सांगू, काय सांगू, मला खूप ऑकवर्ड वाटतंय. डॉक्टरांना वाटतं नक्की ह्याला झालंय तरी काय, इतकं ऑकवर्ड होऊन हा मला सांगतोय ते. यावरती अद्वैत म्हणतो, डॉक्टर ते हे असं म्हणत अद्वैत थोडासा गडबडतो. डॉक्टर म्हणतात, अहो बोला ना, मी इतके वर्ष तुम्हाला ओळखतोय, तुमचा फॅमिली डॉक्टर आहे, तुम्हाला कोणत्याही प्रकारची काहीही म्हणजे ऑकवर्ड वाटायची गरज नाहीये. अद्वैत म्हणतो, डॉक्टर रोज रात्री झोपताना माझा खूप मोठा प्रॉब्लेम होतो. आता तोपर्यंत कला येते. कला विचार करते, अरे बापरे याचा काय प्रॉब्लेम होतो आणि ह्यांनी कुणाला सांगितलं पण नाही. आबा म्हणतायत ते बरोबर आहे, जर सरोज मॅडम असत्या तर कदाचित यांनी सरोज मॅडमना सांगितलं असतं काय होतंय म्हणून. आता कला लपून छपून हे सगळं ऐकायला लागते. त्याच वेळेला डॉक्टरना आता अद्वैत सांगायला लागतो, डॉक्टर म्हणजे खूप रात्रीपर्यंत मला ना मी घोळतो मी घोरतो आणि त्यामुळे माझीच झोप पूर्ण होत नाही, त्यामुळे या सगळ्यावरती तुम्ही काहीतरी उपाय सांगा. असं म्हणत आपला मेन प्रॉब्लेम असतो तो आता अद्वैत डॉक्टरांना सांगतो आणि डॉक्टर त्याच्यावरती सल्लामसलत करत असतात. हे सगळं कला ऐकते. अद्वैत त्याला ही नॅचरल गोष्ट आहे किंवा या सगळ्यामध्ये इतका काही स्ट्रेस घ्यायचं कारण नाहीये, बहुतांशी लोकांना हे सगळं होत असतं, हे त्याला समजवण्याचा प्रयत्न करत असतात. तरी सुद्धा अद्वैत याच्यावरती तुम्ही काहीतरी उपाय सांगा असं डॉक्टरांना बोलत असतो. कला हे सगळं ऐकते आणि विचार करते, अरे बापरे, म्हणजे माझ्या कालच्या बोलण्याचा या अति आगाऊवरती इतका परिणाम होईल असं मला खरंच वाटलं नव्हतं. खरंच हा अति आगाऊ इतका विचार करतोय आणि याच कारणासाठी त्याने डॉक्टरांना बोलवलंय. कलाला जरासा धक्काच बसतो. डॉक्टर आता अद्वैतला समजावून सांगत असतात की हे एक नॅचरल कंडिशन आहे. आणि तोपर्यंत कला तिकडे येते. कलाला पाहून अद्वैत चिडतो आणि तू इथे काय करतेस माझ्या रूममध्ये? कला म्हणते सॉरी सॉरी, म्हणजे मला आबांची काळजी वाटली ना की आबांना तुझ्याबद्दल काळजी वाटते म्हणून मी इकडे आले होते आबांच्या सांगण्यावरून. डॉक्टर म्हणताय अहो असं काय करताय, तुमची रूम तुमची रूम काय, त्यांची पण रूम आहे ना ती, थांबा तुम्ही, काहीही प्रॉब्लेम नाहीये, तुम्ही ते थांबलात तरी थांबा, तुम्ही सुद्धा ऐकलत तरी चालेल. यावरती कला म्हणते नको नको, त्याला जर का प्रायव्हसी हवी असेल ना, त्याला ही गोष्ट माझ्यापासून लपवायची असेल तर मात्र मी इथे न थांबलेलीच बरी, मी जाते खाली, असं म्हणत कला खाली येते. कला खाली आल्यावरती आबा म्हणतात काय झालं सुनबाई, म्हणजे काही प्रॉब्लेम नाहीये ना, नक्की काय घडलं? त्यावरती कला म्हणते आबा तुम्ही टेन्शन घ्यावं असं काहीही नाहीये, पण मी तुम्हाला काहीच सांगत नाहीये, अद्वैत आला ना खाली की तो तुम्हाला सगळं सांगेल, पण टेन्शन घेऊ नका इतकं मात्र मी तुम्हाला नक्कीच सांगू शकते, असं म्हणत कला आबांना त्याच्या घोरण्याच्या बद्दल किंवा डॉक्टर का आलेत हे काहीही सांगायला नकार देते, कारण अद्वैतला हे आवडणार नाही हे कलाला माहिती असतं. तोपर्यंत आता मात्र कला एकटीच हसताना बघून रजनी म्हणते अगं काय झालंय कला, सांग की, अगं तू एकटीच हसतीयस. यावर कला म्हणते रजनी मॅडम काही नाहीये, तुम्ही जरा शांत बसा, येऊ द्या अद्वैतला, तोच सांगेल बघा तुम्हाला, असं म्हणत आता मात्र सगळेच जण अद्वैतची वाट पाहत असतात, पण कला हसते, त्या अर्थी नक्कीच अद्वैतला काही सिरियस झालेलं नाही हे सुद्धा सगळ्यांना समजतं. तोपर्यंत अद्वैत आणि डॉक्टर खाली येतात. खाली आल्यावरती मग मात्र आबा म्हणतात अद्वैता अरे काय झालंय, डॉक्टर साहेब काही चिंतेचं कारण नाहीये ना? डॉक्टर म्हणतात नाही नाही, he is absolutely fine, काहीही चिंतेचं कारण नाहीये. अद्वैत म्हणतो काही नाही हो आबा, सहज रुटीन चेकअप होतं म्हटलं ना मी. आणि अद्वैत काही सांगायला नकार देतो आणि डॉक्टर साहेबांना म्हणतो चला डॉक्टर साहेब मी तुम्हाला बाहेर सोडतो, असं म्हणत तो डॉक्टर साहेबांना बाहेरपर्यंत सोडायला गेल्यावरती इकडे रजनी म्हणते अगं कला सांग ना नक्की काय झालंय, तो पण काही सांगत नाहीये, तू पण काही सांगत नाहीयेस. त्यावरती मग मात्र कला आता सगळ्यांना सांगते खरं सांगू का तर आता अद्वैतने डॉक्टरांना बोलवलं होतं कारण तो घोरतो ना या कारणासाठी. काल मी त्याला म्हटले होते की तू खूप घोरतोस आणि त्या घोरण्यासाठी त्याने डॉक्टरांना कन्सल्ट करायला बोलवलं होतं, बाकी काहीच नाहीये. आबा हसायला लागतात आणि अरेच्चा हा असा प्रॉब्लेम आहे तर का, असं म्हणत आबा, श्रीकांत आणि आता रजनी हे खो खो हसायला लागतात. तितक्यात डॉक्टरांना सोडून अद्वैत येतो आणि त्यावरती श्रीकांत म्हणतो हे चांगलं केलंस बरं का तू अद्वैत, म्हणजे घोरण्यासाठी डॉक्टरांना कन्सल्ट करणारा तू पहिलाच असशील बरं का, पण ठीक आहे बरं झालं. यावरती अद्वैत चिडतो आणि तुला कोणी सांगायला सांगितलेलं ग की मी घोरतो यासाठी डॉक्टरांना बोलवलेलं, म्हणून म्हणून मी तुला काही सांगत नाहीये, सगळ्यांसमोर येऊन माझी खिल्ली उडवलीस ना. आबा म्हणतात अरे नाही रे, आम्ही काळजीपोटी तिला विचारलं होतं ना म्हणून तिने आम्हाला सांगितलं. यावरती अद्वैत म्हणतो माहितीये ना मला हिची काळजी. कला म्हणते माहितीये काय माहितीये, अरे कुटुंब आहे ना आपलं, कुटुंबाला तू डॉक्टरांना बोलवलंस त्यामुळे सगळ्यांना काळजी वाटायला लागली आणि त्यामुळे मी सांगितलं, तू काही सांगत नव्हतास आणि त्यासाठी मला सांगायला लागलं.
यावरती अद्वैत म्हणतोय बघ, घोरणं माझं, घर माझं, रूम माझी, डॉक्टर माझे, मी बघेन काय करायचं ते, तुला कशाला मध्ये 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 पडायला पाहिजे. यावरती कला म्हणते घर तुझं असलं, घोरणं तुझं असलं ना तरी फॅमिलीला चिंता वाटत होती ना, म्हणून फॅमिलीपासून काही लपवून ठेवू नये. तूच जर का आधी सत्य सांगितलं असतंस ना तर मला बोलायची वेळच नसती आली. अद्वैत म्हणतो मी जेव्हा सांगायचं होतं तेव्हा सांगितलं असतं, आणि फॅमिली फॅमिली काय करतेस, ती फॅमिली पण माझी आहे, फॅमिली माझी आहे, ते सगळे लोक माझे आहेत, त्यांना कधी सांगायचं हे सगळा प्रश्न माझा आहे, तू मध्ये मध्ये पडायची काही गरजच नाहीये. यावरती कला म्हणते अरे असं काय करतोयस तू, जो प्रॉब्लेम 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 म्हणतोयस ना तो प्रॉब्लेम नाहीच आहे. अरे ही एक नॅचरल प्रोसेस आहे. म्हणजे वैज्ञानिकांच्या रिसर्चमध्ये प्रूव्ह झालेलं आहे की शंभर पैकी तीस म्हणजे तीस टक्के लोक ही घोरतात, हे नॅचरल आहे, याच्यामध्ये काहीही वेगळं नाही आहे. म्हणजे शंभरातली पंचेचाळीस लोक सुद्धा घोरू शकतात, तीस टक्केच काय घेऊन बसलायस. पण तू तू मात्र हे काही मानायला तयार नाहीयेस. सामान्य लोकांसाठी हा क्रायटेरिया लागतो ना, पण तू तू मात्र असामान्य अति आगाऊ आहेस ना. यावरती मग मात्र अद्वैत म्हणतो तू चोमडी आहेस. यावरती कला म्हणते तू एकदा ठरव मी की चोमडी आहे की मी आगाव आहे की मी काय आहे ते. मला काळजी वाटली, आबांना चिंता वाटतीये म्हणून मी हे सगळं केलं, यासाठी इतका कांगावा करायची काय गरज आहे. यावरती अद्वैत म्हणतो नाही नाही, तू वरती हेच करायला आली होतीस, तू वरती मुद्दाम ऐकलंस, खाली येऊन सगळ्यांना सांगून मला खाली पाडलंस की मी कसा घोरतो, त्यामुळे सगळेजण माझ्यावरती हसणार आणि माझा प्रॉब्लेम सगळ्यांना कळणार, हेच तुला हवं होतं. कला म्हणते असं काय करतोस, अरे मी कुणाला सांगितलंय, फॅमिली मेंबरलाच सांगितलंय ना, फॅमिली मेंबरच्या पलीकडे जाऊन मी कुणाला बोलले का काही, असं काय करतोयस तू. अद्वैत म्हणतो नाही नाही, तुला हेच करायचं होतं. असं म्हणत अद्वैत कलाची तू तू मे मे भांडणं, माझं घर तुझं कुटुंब हे सतत चालू असतं आणि दोघं जण भांडता भांडता आता आपल्या रूममध्ये कधी निघून जातात कळतच नाही. आणि दोघं जण गेल्यावरती इकडे आता आबा, श्रीकांत, रजनी तिघ जण एकमेकांकडे बघून खो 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 हसायला लागतात. या दोघांचं भांडण कधी थांबणारच नाही अशा अर्थाने एकमेकांकडे पाहायला लागतात. तोपर्यंत आता मात्र सोहम काजूला घेऊन बाहेर आलेला असतो. काजूला घेऊन बाईकवरती तो बाहेर येतो आणि मित्रा तुला ना बिझनेसच्या काही मी टिप्स सांगणार आहे. म्हणजे कसं आहे ना, हे बघ, म्हणजे बिझनेस करायचा असेल ना तर आपल्याला शांत चित्ताने करायला लागतं. हे बघ, तुझा बिझनेस काय किंवा आमची पेढी काय, हे सगळं एकाच प्रकारचे बिझनेस आहे. तुला कळतंय का? म्हणजे प्रत्येक बिझनेसमध्ये आपण मन लावून काम केलं ना की सगळं काही व्यवस्थित होतं. म्हणजे मी तुला बिझनेसच्या ट्रिक सांगतो. आता बघ, तू नेहमीप्रमाणे कस्टमरला अटेंड करत आहेस आणि एखादा चिडचिड करणारा कस्टमर आला, तू त्याला कितीही चांगल्या प्रकारे अटेंड करत आहेस तरी सुद्धा तो चिडचिड करतोय चिडचिड करतोय, मग तू काय करशील? यावरती काजू म्हणते काय करेन म्हणजे काय, एक रापचिक ठेवून देईन, त्यानंतर खुर्चीच त्याला डोक्यात घालीन, जास्त वटवट करायची नाही असं त्याला सांगेन. सोहम म्हणतो इथेच तू चुकतेस ना, अगं कस्टमरला जर का आपण असं ट्रीट केलं ना तर नोकरी जाईल ना तुझी. अगं आमच्या इथे सुद्धा असे कस्टमर येतात, म्हणूनच तुला मी म्हटलं ना की आमची पेढी आणि तुमचं कॅफे हे एकाच टाईपचं आहे. मी तुला काय सांगतो ते नीट ऐक. हे बघ, ज्या वेळेला कस्टमर असा चिडचिड करत असेल किंवा आपल्या अंगावरती खेकसत असेल, ओरडत असेल, त्यावेळेला आपण काय करायचं ते मी तुला सांगतो. तोंडावरती साखर आणि डोक्यावरती बर्फाची लादी ठेवायची आणि छानपैकी त्याला हँडल करायचं. यावरती मग मात्र काजल म्हणते, चल हे काहीतरी आपल्याला नाही हा जमणार, या अशा कस्टमरला हँडल आपण कसं करणार. यावर सोहम म्हणतो, जर का तुला चांगली बिझनेसमन व्हायचं असेल ना तर इतकं मात्र करायलाच लागेल. आणि हेच काय, मी तुला अजूनही यासारख्या छोट्या छोट्या पण उपयुक्त टिप्स मात्र नक्की देईन, कळतंय का? यावरती आता मात्र काजू म्हणते ठीक आहे. सोहम म्हणतो तेच सांगतोय, येणारा प्रत्येक कस्टमर आपल्यासाठी देवासारखा असतो आणि त्या देवावरती कधी चिडायचं नसतं, त्याला आपल्या इथलं सगळ्या वस्तू सांगायच्या आणि नीट अटेंड करायचं. असं म्हणत आता मात्र काजूचा क्लास घेत सोहम तिला हळूहळू ट्रेन करत असतो. इकडे तोपर्यंत स्वामीनाथनला भेटायला नैना ऑफिसमध्ये आलेली असते आणि ती विचार करते, काय स्वामीनाथननी विचार केलाय काय माहिती माझ्याबद्दल, म्हणजे माझ्या ऑफरबद्दल, मी त्यांना फोटो पाठवले त्याबद्दल त्यांनी काय ठरवले काहीच माहीत नाहीये. तोपर्यंत राहुल म्हणतो, काय ग नैना, काय झालं? नैना म्हणते, मला स्वामीनाथनसोबत बोलायचं आहे, ते माझे अप्रूव्ह करतील ना? यावरती आता राहुल म्हणतो, अगं तुझ्यासारख्या डिझायनरला कोण नाकारेल, नक्कीच ते तुला अप्रूव्ह करतील. तोपर्यंत स्वामीनाथन येतात आणि राहुल त्यांच्याशी हात मिळवणी करतो आणि सॉरी, खरं सांगू का तर अद्वैत दादा आज जरा लेटच झालाय, म्हणजे त्याला थोडा उशीरच झालाय असं म्हणत मुद्दाम अद्वैतने तुम्हाला भेटायला उशीर केलाय हे प्रकर्षाने जाणवून देत राहुल त्यांना मुद्दाम अद्वैतबद्दल वाईट बोलत असताना इकडे आता लगेच स्वामीनाथन म्हणतात, नाही नाही अद्वैत लेट नाहीये, आज खरं तर मीच लवकर आलोय, चुकी थोडीशी माझीच आहे कारण मी लवकर आलोय, मी थांबतो त्यांची वाट पाहत. राहुल म्हणतो ठीक आहे, तुम्ही वाट पाहत थांबा. तोपर्यंत राहुल आता आपल्या रूममध्ये जातो आणि तोपर्यंत कला स्वामीनाथनसोबत बोलायला येते. कला म्हणते, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, मी तुम्हाला खरंच डिझाईन दिले होते, त्या डिझाईनचं काय झालं? यावरती स्वामीनाथन म्हणतात, हा म्हणजे मी तुम्हाला माझे फोटो दिले होते माझ्या फोटोच्या मॉडेलिंगबद्दल, मग आपण कधी काम सुरू करायचं आहे? नैना डायरेक्ट प्रश्न करते आणि स्वामीनाथन थोडेसे गडबडतात. तोपर्यंत अद्वैत आता ऑफिस जायला निघतो. कला त्याला टोकते, थांब. यावरती अद्वैत म्हणतो, काय झालं, अजून मला खाली पडण्याचं काम काही संपलेलं नाही का? कला म्हणते, हे बघ, एक तर तुला खाली पडण्यासाठी मी काही केलं नव्हतं, काळजी वाटली आबांना म्हणून केलं आणि आत्ता थांबवले ते तुला डबा देण्यासाठी. अद्वैत म्हणतो, आता कशाला डबा, एकतर सगळ्यांच्या समोर मला खाली पाडलंस आणि आता तुझा डबा घेऊन मी करू काय? कला म्हणते, तुझं माझं माझं तुझं संपव, डबा घे आणि हा रुमाल घे आणि ऑफिसला निघ. अद्वैत म्हणतो, दे. कला म्हणते, नाही, रुमाल हातात नसतो घ्यायचा. असं म्हणत कला तो रुमाल फेकते, अद्वैत तो रुमाल घेतो, दोघांचं तू तू पुन्हा चालू असतं आणि आता दोघं जण एकमेकांची भांडणं काही थांबवत नसतात. कला आता हसून अद्वैतकडे पाहते, पण रात्रीच्या वेळेला अद्वैतला काही झोप येत नसते. मी खरंच घोरतोय का, मी खरंच घोरतोय का, यासाठी तो झोपलेला कलाला उठवतो आणि खरे सांग ना, मी घोरत होतो का? कला म्हणते, अरे डोक्यावर पडलायस का तू? मी झोपलेली असताना मला उठवून विचारतोयस की मी घोरतोय का? मी म्हटलं ना नाही घोरत म्हणून, झोप आता. पण अद्वैतला काही केल्या झोप येत नसते. तो सारखा सारखा कलाला उठवून खरे मी घोरतोय का, खरे मी घोरतोय का असं विचारत आता घोरत नसून सुद्धा कलाची तो झोपमोड करत असतो. दुसऱ्या दिवशी कलाची पण झोपमोड होते आणि इकडे अद्वैतला पण झोप लागत नाही. आता हिला विचारू का मी काल खरंच घोरत होतो, म्हणून तो कलाला थांबवतो आणि आता कला काय उत्तर देणार हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.